जॉईन झाला. पूजा कुठं मांडायची सांगा लवकर, हात अवघडले माझा. मोनानं सांगितलं ही काय इथं. एवढ्यात कदमाने आवाज आला, अरे तिकडं नाही इकडं. मग दिप्या तिकडे गेला. हम्म. मग कदम आवाज देणार, अरे तिथं नाही इकडं आणे.
ए, इकडं नाही इकडं.
हम्म.
मोनाला काय माहित नसतं, उगाच सांगत असते. वाईट जड आहे काही.
हम्म.
बापू.
हम्म. बापू अहो, अक्षता तयार केलं का नाही? आता इथं थोडं चेंज करूया. नाही नाही, आता इथं तुम्ही नको यायला. अं, कदम तुम्हीच घ्या. बरं कदम, अक्षता तयार केल्यात का आपण?
बरं बापू, अहो, अक्षता तयार केल्यात का आपण?
हा, त्या कोपऱ्यात आहेत, पण ते मिसळायचे राहिले बघ.
नाही, हे काल दिप्यानं ते त्याच्या सॉन्ग मध्ये ते त्यानं तयार केलं त्या सगळ्या.
मिसळले मिसळले. हा, त्या कोपऱ्यात ठेवले.
हा, अहो कालच दिप्यानं तयार करून ठेव, कालच दिप्याला तयार करून ठेवल्या ठेवायला सांगितल्या होत्या, असतील इथंच कुठेतरी.
अहो, कालच ती तयार करून ठेवायला सांगितलं होतं, असतील बघा इथंच.
हा, बरं बरं, ठीक आहे, बघतो मी.
आता चिंचुक नाही, चिंचुकने गोव्याला गेला.
म्हणून तुम्हाला बरं बरं, बघतो.
आणि मग त्यावेळेस कदम आले, आपले गायतोंडे आणि आर्य आले.
आर्या. आर्या.
करेक्ट. हम्म. झाली का तयारी? काय राहिलं असेल तर, काय करायचं असेल तर आम्हाला पण सांगा. असं गायतोंडे गेले.
गायतोंडे.
हा हा, झाली का तयारी? काय मदत काय करायचं असेल तर आम्हाला पण सांगा, आम्ही पण मदत करतो.
बरं गायतोंडे, बरं गायतोंडे, तुम्ही थांबा इथे, मी आतमध्ये मदत करतो.
हा, नाही नको, डायरेक्ट रुपाली ताई तुम्ही आवाज आर्या असं म्हणा, म्हणजे गायतोंडे आले. झाली का तयारी? काय असेल तर आम्हाला पण सांगा, आम्ही पण करतो. अं,